दिग्रस खांडी. दंडवत प्रणाम मंडळी, दिग्रस खांडीला आपण स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहोत. MH 26 MH 29 मध्ये आम्ही आलेलो आहोत. मंडळी, ही आहे दिग्रस खांडी. सर्वज्ञ प्रतिष्ठान यांची पदयात्रा इथे 12 नोव्हेंबर 2025ला येणार आहे. दिग्रस खांडी दर्शन करतोय आपण. छोटंसं मंदिर आहे. श्री क्षेत्र दिग्रस खांडी आपण स्थान वंदन करत आहोत.